दुसऱ्यांदा पडलाय, पण ट्राय अजून सोडत नाही आहे बघा. तिकडे सुद्धा करतात आहे त्या साईडला. जबरदस्त गेम आहे. तुमच्या मुलांना असा गेम शिकवा, ज्यांना मुलं असतील त्यांना. चपळपणा आणि स्मार्टपणा आणि सर्वात भीती दूर होईल. आता पुन्हा आलाय. पहिला स्पीड अप करतो आणि नंतर मग तिथे जाऊन बघा आता. ओ, हे बघा, ही मुलगी मगापासून कमीत कमी 10 वेळा हे केलेलं आहे, प्रयत्न करते ते स्किप करायचं. म्हणजे काय बोलतात त्याला आता, स्केटबोर्ड आहे ना तो बघा, तो फिरवायचा तो प्रयत्न करते, पण तो जमला नाही. आणि तिची आई ही घातलेली आहे, ती मोटिवेट करते. काय नाही, मला म्हणते, तिला सांगते की तू करू शकते जसं मला तरी वाटतंय. आणि ती पोरगा मगापासून 20 वेळा तरी झाला असेल, तिथे जाऊन अडकतं ते बघा असं सेम, पण तरी ते हरत नाही आहे. म्हणजे तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मुलं जर घडली पाहिजे तर ती आईच घडवू शकते बापापेक्षा जास्त. पण आपल्याकडच्या आया काय करत बसतात ते तुम्हाला माहिती आहे. हे बघा, रूट बनवलेले आहेत ह्यांना फिरण्यासाठी, म्हणजे ह्याच्यावरून पण घेऊ शकतात, तिकडे वरपर्यंत जाऊ शकतात. लहान मोठं सर्वजणच खेळतात आहे. मनामध्ये एक अशी भावनासुद्धा येते की आम्हाला तेव्हा शिकायला काही भेटलं नाही क्रिकेटशिवाय. तुम्हाला माहिती आहे ना, इथं स्टॉल लागायचा, तर तो त्याच्या फेस्टिवलसाठी ईदसाठी घरी गेला. तेव्हा हा शांत आहे, पण त्याचा हा मुलगा सावत्र पोरगा, हा बघा, हा गेला नाही. ही गाडी चालवतो. कुठली गाडी ही? घरी गेला नाही कशासाठी? म्हणजे किती डेडिकेट आहे बघा. आणि वय किती आहे माहिती आहे? फक्त 20 वर्ष.
Okay, let's go.
So these are all are from Indonesian different part. The one guy from Papua, one from JAWA, and one from BRUNEI.
Hi. Borneo.
BRUNEI, yes.
Yeah.
So we are get together because of Papua's birthday. Happy birthday to him.
Yeah.
Happy birthday. <laughs>